विशाल.
काय हो बाप्पा?
काय बघतोय?
हे रामफळ बघू राहिलो.
रामफळ?
हा ना.
हे काय आहे ना मग, हे बघ.
हे नेमकी पिकात कसे हो बाप्पा?
हे कसं असतं माहिती का?
हा.
हे मध्यम झाले का ते असे मग घरात नेऊन पिकत घालावं लागत्या.
हा.
मग ते एक दोन दिवसात आहे ना पिकले का मग ते फोडून खायचे.
बरोबर. हा. हा.
आणि ते जसं सीताफळ, जसं सीताफळ तसं रामफळ असंच राहतं.
अच्छा. मला वाटलं झाडालाच पिकात काय.
नाही नाही नाही, झाडाला कसे काय पिकतील? नाही, चुकीचं आहे ते.
अच्छा, असं आहे काय?
हा.
बर बर.
तेच बस. आणि काय रे?
पप्पा पप्पा, मी तिथं ते लिंबाराचं नाही का आणि पप्पाईचं तिथं झाड आहे ना, तिथे मी बसायला जाऊ?
हा. त्या पपई झाडाखाली?
हा.
हा, जाय, जाऊन बस. पण बाकीचं काही रे असं हे नको करू, पोरं बिरं नको बोलू कोणी.
नाही, आणि ना तिथं पिकेल पप्पा असते, तिथं मी बघतो मग पिके.
हा, जाय जाय.
हं?
हा, जाय निघ. याच काय माहिती का, कधी काही येतं उठत, इथं जाऊ का तिथं जाऊ. तर लहान पोरग आहे, जाय बाबा, जिकडं जाय तिकडं जाय.
आता कसं दुपारपर्यंत शाळा राहते, शाळेनंतर काय एक दोन तास खेळायचे असता.
करतो ग्रह पाठही करतो, तू खेळतो पण आहे.
संध्याकाळचा टाइम राहतो अभ्यासाचा नाही का?
हुशार आहे माऊली शेवट असं आहे ना.
हो.
चालेल, ठीक आहे मग. हम्म.
जा तुम्ही मग जेवण करून घ्या.
तू जेवला का?
झालं, इतक्यात झालं. म्हणलं चला थोडं झाडाखाली, म्हणलं रामफळ बघू चेक करून नाही का?
बर बर बर, चालेल चालेल, ठीक आहे.
हा.
ओय, काय मस्त जेवण झालं.
झालं का हो जेवण?
हा, आत्ताच जेवलो.
बर बर.
तू कुठं चाललाय?
ते माऊलीकडे चाललंय, तर केव्हाच नाही का पपई झाडाखाली जाऊन बसला बघा.
अरे हा, तो का बरं अजून आला नाही बरं?
मग तेच बघायला चाललोय मी तिकडं.
अरे तो टाइमपास करीत असेल काहीतरी.
तेच बघायला चाललो. तुम्ही येता का मग?
बरं चाल, मी येतो, चाल.
चला.
मी तरी काय करणार, तेवढेच पाय मोकळे होतील मावाले.
हा मग चला.
चाल बरं. काही झाले का मध्यम रामफळ झाले काही मध्यम?
आता वाटतंय मला तर बघावं लागेल ते तोडून एकदा.
हम्म. बरं जाऊ दे, 4 वाजता मी आहे ना तो मम्मीला सांगतो, तिला चेक करील, मग तिला माहीत राहतं ते.
हा.
बाया माणसं आहे ना, त्यांच्या पद्धतीने बराबर करीत राहते ते.
हा ठीक आहे मग.
हा हा. अरे मावल्याचा आवाज येऊ राहिला काय रे मला? मावल्या रडतोय का रे? काय झाले?
झोपेल वाटतंय, झोपेल तिथं.
झोपेल?
हा आल त्याच्यावर काहीतरी पडलं वाटतं बघ.
हे अरे ते बाय, पपई झाड पडलं त्याच्या अंगावर.
उई,
आहे का हे पपईचं झाड त्याच्या उरावर कस काय पडलं हे? अरे तो तो बाहेर बेशुद्ध झाला काय?
उई. ओ बाबो, ओ चढते.
ओ बाबू, टाक्या बाजूला घे बरं.
अरे पप्पा झाड पडलं काय अंगावर?
अरे बाप रे बाप, त्याचा आवाज नाही आला ना पण आपल्याला.
थांबा, पाणी पितो.
पाणी टाक बरं जरासं.
काय
काय रे?
काय रे, काय आलं?
दादा, हे पपईचं झाड ना तुटून आणि माझ्या अंगावर पडलं आहे.
बोल ना. हा. अरे काय पाहिजे, काय अवतार केलाय कपड्यांचा काय मावले.
लागलं नाही ना? पा छाती बी तिला पाय चेक कर त्याच्या.
नाही, इकडं लागलं.
ईद लागलं पाहायला.
हा, इकडं.
हो.
चेक कर बरं व्यवस्थित त्याला, नाही तर मग डॉक्टर का जाऊन येऊ.
पण इकडे यायचं नाही एकटं एकटं.
नाही, मी नाही इकडे बसलो, इकडे बसलो नंतर तिथे असं आहे ना म्हणतं जरासं झोपा, हा वारा आलो तिथं पडून गेलं मा अंगावर.
वारा आला का? वारा आला ना त्याच्या अंगावर पडलं.
अरे, पण ते किती मोठं पाहि ना, ते पप्पाया सुद्धा आल्या त्याच्या बरोबर आहे ना. किती मोठं पाहिलं कधी हा.
हे बा, माझ्या डोक्यात लागून सनी ना, हे बी पडून गेलं. हे बा ही पपई.
अहो, नशीब त्याच्या डोक्यात काय कोच बीच नाही पडली रिकामी.
मग जाऊ दे, चल, लागलं नाही ना एवढं?
हा, लागलं इकडे थोडं.
जाऊ चल दवाखान्यात.
इकडे चल.
तू पण जायचं, लंगड चाललाय, दवाखान्यात घेऊन चालू चला हा.